बोरगाव नगरपंचायतीची अध्यक्ष उपाध्यक्ष निवडीनंतर स्थायी समितीची निवड, अध्यक्षपदाची निवड आज करण्यात आली. यामध्ये अध्यक्ष म्हणून नगरसेवक प्रदीप माळी यांची बिनविरोध निवड झाल्याचे मुख्य अधिकारी SB Todkar यांनी घोषणा केली. आज बोरगाव येथे स्थायी समितीची सभा पार पडली. या सभेत प्रदीप माळी यांचे अध्यक्षपदी तर सदस्यपदी म्हणून नगरसेवक दिगंबर कांबळे, तुळशीदास वसवाडे, जावेद मकानदार, शोभा हावले, वर्षा मनगुते, अश्विनी पवार, संगीता शिंगे, माणिक कुंभार, सुवर्णा सोभाने, अभयकुमार मगदुम यांची सदस्य म्हणून निवड करण्यात आली. स्वर्गीय रावसाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली व युवा नेते उत्तम पाटील व उद्योजक अभिनंदन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नगरविकास पॅनलमधून नगरविकास पॅनलच्या 16 नगरसेवक निवडून आले. यामध्ये नगराध्यक्ष म्हणून पिंटू कांबळे व उपाध्यक्ष भारती वसवाडे यांची निवड झाली. आज माजी स्थायी समिती अध्यक्ष म्हणून निवड झाली. सर्वांनी दिलेल्या जबाबदारी मी स्वीकारून यापुढे सर्वांना विश्वासात घेऊन कार्य करणार आहे. तसेच शहराच्या विकासासाठीही आपण प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याचे यावेळी नूतन अध्यक्ष प्रदीप माळी यांनी सांगितले. याप्रसंगी नगरपंचायतच्या वतीने प्रदीप माळी यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सर्व नगरसेवक, नगरपंचायत पदाधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
सगळ्यांना नमस्कार. आज गेल्या डिसेंबरला आपल्याला सर्व नगरसेवकाचे सगळे निवडून येऊन 3 वर्षे पूर्ण झाली आणि त्यानंतर 3 महिने ऑक्टोबरमध्ये, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये अध्यक्षांची निवड झाली. त्यानंतर ही दुसरी मिटिंग आणि स्वर्गीय रावसाहेबदादा पाटील आणि अभिनंदन पाटील आणि उत्तम पाटलांच्या नेतृत्वाखाली नगर विकास पॅनलची आमची 16 सदस्य निवडून आली आणि त्यानंतर अध्यक्ष पिंटू कांबळे असतील, उपाध्यक्ष भारती वसवाडे असतील, माझे सहकारी सगळे मित्र, सगळे नगरसेवक असतील, त्यांच्या विश्वासाचा पात्र होऊन आम्ही हे सर्व आता बोरगावचा विकासचं काम करतच आहे.
फॅन जरा बंद.
आणि ह्याच्या पुढे मला काय स्थायी समितीचा अध्यक्ष केलं त्याबद्दल मी सर्वांचं मनपूर्वक मी आभार मानतो. आणि ह्याच्या पुढे सर्वांनी विश्वासाचं घेऊन मी पुढील काम करत जाईन हे सगळ्यांनी मी ग्वाही देतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.